महाराष्ट्रामध्ये नक्की मराठी माणसाचं अस्तित्व राहिलं आहे का? परप्रांतीयांची मराठी माणसावर दादागिरी नक्की का वाढली आहे? राजकीय लोक नक्की परप्रांतीयांना का पाठीशी घालत आहेत? परप्रांतीयांमुळे मराठी माणूस मागं पडत आहे का? या सर्व प्रश्नांवरती बोलायचं आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. कल्याणमधील अजमेरा हाईट सोसायटीमधील यशोधाम बिल्डिंगमध्ये लता कळवीकट्टे वय वर्ष 56 यांचा वाद अखिलेश शुक्ला यांची पत्नी गीता शुक्लाशी झाला. धूप अगरबत्ती लावल्याने खूप जास्त धूर होतोय म्हणून या दोघीमध्ये वाद झाला आणि या दोघीच्या वादामध्ये अखिलेश शुक्ला यांनी एंट्री केली. अखिलेश शुक्ला यांनी लता यांना खूप अपमानजनक भाषेचा वापर केला. तुम मराठी लोग बहुत ज़्यादा गंदे होते हो, तुम मांस मच्छी खाते हो, तुम्हारी औकात नहीं है बिल्डिंग में रहने की, तुम्ही झोपडपट्टीत निघून जा, अशा प्रकारची अर्वाच्य भाषा वापरून लता यांचा अपमान अखिलेश शुक्ला यांनी केला. शेजारी राहणारे धीरज देशमुख यांना समजलं की अखिलेश शुक्ला हा मराठी माणसाबद्दल खूप अर्वाच्य भाषा वापरतोय. त्यावेळेस ते भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडले. त्यांनी अखिलेश शुक्लाला सांगितलं की काकू आणि तुमचा वाद जो आहे तो तुम्ही आपापसात मिटून घ्या, पण तुम्ही संपूर्ण मराठी लोकांना अशा पद्धतीने बोलू शकत नाही. त्यावर अखिलेश शुक्लाला खूप जास्त राग आला. त्याने धीरज देशमुखला सांगितलं की रुक तेरा अभी मैं मराठीपण निकालता हूँ. तू काय मला मराठीपणाबद्दल सांगतो, तुझ्यासारखे 56 मराठी लोक माझ्यासमोर रोज झाडू मारतात. मी जर का CM ऑफिसमधून एक फोन केला तर तुझं मराठीपण असंच्या असं निघून जाईल. मैं आधे घंटे में तेरा मर्डर करवाता हूँ, अशा प्रकारची धमकी अखिलेश शुक्लाने धीरज देशमुख यांना दिली असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. धीरज देशमुख आणि अखिलेश शुक्ला यांचा वाद जेव्हा सुरू होता त्यावेळेस धीरज यांचे भाऊ अभिजित त्या ठिकाणी आले आणि अभिजित आल्यानंतर अखिलेश शुक्लाच्या पत्नीने अभिजितला टकल्या म्हणून असं हिनवलं. त्यावर धीरज यांनी सांगितलं की आमच्या आईचं मयत झालेलं आहे, त्यामुळे आम्ही केस काढलेले आहेत, त्यामुळे तुम्ही आम्हाला टकल्या म्हणून हिनवू नका. यावरती अखिलेश शुक्लाला खूप जास्त राग आला. तो त्यांना बोलला की रुक मैं तेरा अभी मराठीपन निकलता हूँ, तेरे को पता है क्या मैं कौन हूँ, यहाँ की सारी पुलिस मेरे से डरती है, रुक आधा घंटा रुक, तेरी औकात बताता हूँ, अशा प्रकारची धमकी देऊन अखिलेश शुक्ला त्या ठिकाणाहून निघून गेला. रात्रीचे 10, 10:30 वाजले होते. अचानक धीरज देशमुख यांच्या घराची बेल वाजली.
घराची बेल वाजल्यानंतर त्यांनी दरवाजा उघडला तर बाहेर पाहतात तर काय, बाहेर जवळजवळ अखिलेश शुक्ला बरोबर 8 ते 10 गुंड होते. त्या गुंडांच्या हातामध्ये लोखंडी रॉड होते, धारदार शस्त्र होती, त्याचबरोबर त्यांच्या हातात काट्या सुद्धा होत्या. आणि धीरज देशमुख यांनी दरवाजा उघडताच त्या लोकांनी धीरज देशमुखवरती हल्ला केला आणि त्यांना खूप जबरदस्त मारहाण केली. या हल्ल्यामध्ये त्यांच्या डोक्याला जबरदस्त अशी जखम झाली. आवाज ऐकताच धीरज देशमुख यांची पत्नी मोनाली देशमुख घराच्या बाहेर आली. मोनाली देशमुख व लता कळविट्टे यांना जबरदस्त मारहाण अखिलेश शुक्ला आणि त्यांच्या गुंडांकडून करण्यात आली. हे प्रकरण एवढं जास्त गाजलं की संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. पोलिसांनी अखिलेश शुक्लाला अटक केली. विधानसभेतही हे प्रकरण गाजलं आणि मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलं की मराठी माणसांवरती अन्याय होऊन देणार नाही. पण या सगळ्या प्रकरणानंतर संपूर्ण मराठी माणसाच्या मनामध्ये एकच प्रश्न राहतो, तो म्हणजे की या परप्रांतीय लोकांची एवढी दादागिरी कशी काय वाढलेली आहे. इतर राज्यातून बरेच लोक महाराष्ट्रामध्ये स्थायिक होत आहेत, कारण महाराष्ट्र हा देशाचा आर्थिक केंद्रबिंदू असल्यामुळे इकडे रोजगाराची संधी सर्वात जास्त मिळते आणि याच रोजगाराच्या संधीसाठी हे परप्रांतीय लोक महाराष्ट्रामध्ये स्थलांतर करत आहेत. खरं सांगायचं म्हणलं तर ज्या राज्यातून लोक महाराष्ट्रामध्ये स्थलांतर करत आहेत त्या राज्याची परिस्थिती अगदीच बिकट आहे. उदाहरण म्हणून जर का उत्तर प्रदेशकडे पाहायचं झालं तर उत्तर प्रदेशचा भारतामध्ये स्थलांतराच्या बाबतीत पहिला नंबर लागतो. या राज्यातून 25% लोक एवढी स्थलांतर करत असतात. खरं तर उत्तर प्रदेश हे देशातील सर्वात मोठं राज्य आहे. या राज्याची लोकसंख्या 19 कोटीपेक्षा जास्त आहे, पण या राज्याची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आहे. या राज्याच्या बाजारपेठा सुद्धा अतिशय अस्थिर आहेत, त्यामुळे तेथील 25 ते 30% लोक या राज्यातून स्थलांतर करत आहेत. 2001च्या जनगणनेनुसार 70 लाख लोकांनी महाराष्ट्रामध्ये स्थलांतर केलेलं आहे आणि त्यातील जवळजवळ 43% लोक एकट्या मुंबई शहरामध्ये आलेले आहेत. 2017मध्ये गृहनिर्माण आणि दारिद्र्य निर्मूलन मंत्रालयाने एक अहवाल समोर आणला. त्या अहवालानुसार फक्त मुंबई आणि ठाण्यामध्ये 60% परप्रांतीय लोकांनी स्थलांतर केलेलं आहे. हैदराबादमधील केंद्रीय विद्यापीठातील रुची सिंग यांनी एक संशोधन केलं. त्या संशोधनानुसार रोजगाराच्या शोधासाठी 37% एवढे पुरुष जे आहेत ते स्थलांतर करत आहेत. शेखर देशमुख या विषयामध्ये तज्ज्ञ आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की जाती व्यवस्था हे सुद्धा स्थलांतराचं मुख्य कारण आहे. उत्तर प्रदेश सारखं एवढं मोठं राज्य ते राज्य त्यांच्या लोकांना रोजगारही देऊ शकत नाही, कारण तेथील 25% लोक फक्त रोजगाराच्या शोधासाठी महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये स्थलांतर करत आहेत. मी बऱ्याच वेळा काही मराठी बांधवांच्या तोंडून ऐकलेलं आहे की उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ खूप जास्त छान काम करत आहेत, उत्तर प्रदेशचं त्यांनी कल्याण केलेलं आहे. जर का खरंच त्यांचं काम चांगलं असतं, 25% लोक एवढी इतर राज्यामध्ये स्थलांतरित झाली नसती. पण या स्थलांतरामुळे सर्वात जास्त नुकसान होत आहे ते म्हणजे मराठी माणसाचं. कोविडमध्ये ज्यावेळेस हे स्थलांतरित कामगार परत गेले त्यावेळेस मराठी माणसाला कामावर ठेवताना सर्वात जास्त नाखुश जर का कोण असेल तो म्हणजे मराठी उद्योगपतीच होता. द प्रिंटमध्ये आलेल्या बातमीनुसार वेगवेगळ्या उद्योगपतींनी मराठी कामगाराबद्दल वेगवेगळ्या तक्रारी केलेल्या आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठी कामगाराकडे कामाची शिस्त नाही आहे, ते नवीन व्यवसाय शिकण्यास तयार नाही आहेत, त्यांचा राजकीय आणि कामगार संघटनाकडे सगळ्यात जास्त कल असतो, मराठी कामगार हा आळशी आहे, मराठी कामगार हा कमी पैशामध्ये काम करत नाहीये, मराठी कामगाराकडे नवीन काही शिकण्याची इच्छाशक्ती नसते. काही उद्योगपतींचं हेही म्हणणं आहे की मराठी कामगार काम करताना सर्वात जास्त तक्रारी सुद्धा करत असतात. काही उद्योगपतींचं हेही म्हणणं आहे की मराठी कामगार अति त्रासदायक सिच्युएशनमध्ये कामच करू शकत नाही. उदाहरणार्थ किती जास्त टेम्परेचर झालं तर परप्रांतीय कामगार तिकडे काम करतो, पण मराठी कामगार तिकडे काम करायला तयार होत नाही. काही लोकांचं हेही म्हणणं आहे की मराठी कामगारच आळशी आहे, त्यामुळे त्यांना परिश्रम करताना मानसिक अडथळे येत आहेत आणि त्यामुळे छोट्या आणि मोठ्या उद्योगाचं खूप जास्त नुकसान होत आहे. पिंपरी चिंचवडच्या एका उद्योगपतीचं हे म्हणणं आहे की मराठी कामगारांना जर का कामावर ठेवलं तर आम्हाला आमच्या वस्तूच्या किमती ज्या आहेत त्या महाग कराव्या लागतील, कारण मराठी कामगार जे आहेत ते कमी पैशामध्ये काम करत नाहीत, परप्रांतीय कामगार जे आहेत ते कमी पैशामध्ये काम करतात. हा जो शेवटचा मुद्दा आहे हा खरंच हायलाईट करण्यासारखा आहे, कारण या उद्योगपतींनी ज्या ज्या तक्रारी मराठी कामगाराबद्दल केलेल्या आहेत या तक्रारीमध्ये काही तथ्य नाहीये. ही जी शेवटची लाईन होती की मराठी कामगार कमी पैशामध्ये काम करत नाही, ही लाईनच खूप जास्त महत्त्वाची आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये जेवढे उद्योगपती आहेत त्यांना कमी खर्चामध्ये जास्त काम करणारी लोकं हवी आहेत आणि मराठी कामगार हे कमी पैशामध्ये काम करायला तयार होत नाही, हेच या लोकांचं दुखणं आहे. तर अशा प्रकारची कारणं देऊन हे उद्योगपती मराठी माणसाला काम देण्यापासून खरं तर डावलत आहेत. पण हे कसं काय शक्य होतंय? मराठी माणसाला कामापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न कोण करतंय? तर याला कारण आहे राजकारण.
या परप्रांतीय लोकांमुळे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर राजकारण होत आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये जवळजवळ 60% परप्रांतीय लोक राहतात आणि यांच्या वोटसाठी राजकारणी लोक त्यांना पाठीशी घालत आहेत. 2011च्या जनगणनेनुसार फक्त मुंबईमध्ये 35% लोक मराठी भाषा बोलतात, तर इतर भाषा बोलणारे 52% इतके लोक आहेत. The Indian एक्सप्रेसच्या रिपोर्टनुसार मुंबईमध्ये 1951 पासून जवळजवळ 94 खासदार वेगवेगळ्या कॉन्स्टिट्यूशनमधून झाले आणि त्यातील 42 म्हणजेच 45% एवढे खासदार हे नॉन महाराष्ट्रीयन आहेत. या परप्रांतीय लोकांचा वोटिंगसाठी अशा पद्धतीने हे राजकारणी लोक वापर करून घेत आहेत आणि याच राजकारणी लोकांमुळे परप्रांतीय लोकांची दादागिरी सुद्धा वाढलेली आहे. कल्याणचं झालेलं आता लेटेस्ट प्रकरण तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे, पण अशा प्रकारच्या बऱ्याच घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. विले पार्लेमध्ये मराठी माणसाला बिल्डर लोक घरच देत नाहीयेत. ते कारण सांगतात की मराठी लोक हे मांसाहार करतात म्हणून आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही मराठी माणसाला घर देत नाही. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेकडून अशा बिल्डर लोकांच्या विरोधात आंदोलनही करण्यात आलं. मुलुंडमध्ये तृप्ती देवळुककर या मराठी महिलेला गुजराती सोसायटीमध्ये घर नाकारण्यात आलं. नंतर त्या महिलेने व्हिडिओ बनवला. हे प्रकरण समोर आल्यानंतर मनसेने अशा गुजराती लोकांना धडासुद्धा शिकवला होता. पंकजा मुंडे बीजेपीच्या आमदार आहेत, यांनी सुद्धा त्यावेळी सांगितलं होतं की मुंबईमध्ये घर शोधताना त्यांना सुद्धा खूप जास्त अडचण आली, कारण त्यांना सुद्धा इझिली मुंबईमध्ये घर भेटलं नाही. त्याचबरोबर 2024ची आता लेटेस्ट बातमी आहे की डोंबिवलीमध्ये सुद्धा एका परप्रांतीयाकडून एका मराठी कुटुंबाला मारहाण झाली होती. अशा प्रकारच्या अनेक घटना घडत आहेत, कारण या लोकांना सपोर्ट हा राजकीय पक्षांचा आहे. या परप्रांतीय लोकांचा मतासाठी राजकारणी वापर करतात आणि हेच राजकारणी त्यांना एवढं धाडस देतात की हे लोक मराठी माणसावरती अत्याचार करू लागलेले आहेत. स्थलांतरित परप्रांतीय लोक आल्यामुळे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. पुढारीमध्ये एक लेख छापून आलेला आहे, त्या बातमीनुसार परप्रांतीय लोक जे आहेत ते गुन्हा करत आहेत, गुन्हा करून ते आपल्या राज्यामध्ये परत निघून जात आहेत, त्यामुळे पोलिसांना त्यांचा तपास करताना खूप जास्त अडचण येत आहेत. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विशाल गायकवाड यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की परप्रांतीय लोकांना कामावर ठेवताना त्यांची पार्श्वभूमी तपासून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. एकंदरीतच पाहता महाराष्ट्रातील गुन्हेगारी असो किंवा मराठी माणसावरती दादागिरी असो, या सगळ्यांचं प्रमाण परप्रांतीय लोकांमुळे वाढलेलं आहे आणि या लोकांचं धाडस फक्त राजकीय लोकांमुळेच वाढलेलं आहे.
एवढी सगळी प्रकरणं पाहिल्यानंतर पुढे मराठी माणसाचं काय होणार हा प्रश्न मनामध्ये निर्माण होतोय. खरं तर मराठी माणसावर जी लोक दादागिरी करत आहे त्याला जशास तसं उत्तर देणं खूप जास्त गरजेचं आहे. उत्तर देणं म्हणजे अशा लोकांशी वाद घालणं नव्हे, अशा लोकांना कॉम्पिटिशन देणं. महाराष्ट्राच्या प्रत्येक बाजारपेठेमध्ये मराठी माणसाची सर्वात जास्त दुकानं असायला हवीत. ज्यावेळेस मराठी माणूस बाजारपेठेत खरेदी करायला जातो त्यांच्यासमोर मराठी लोकांचेच ऑप्शन असायला हवेत. ज्यावेळेस मराठी माणूस खरेदी करतो त्यावेळेस त्यांनी मराठी माणसाला प्राधान्य देणं खूप जास्त गरजेचं आहे आणि मराठी दुकानदारांनी सुद्धा ग्राहकाशी समतोल ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. रेग्युलर जीवनामध्ये मराठी भाषेचा वापर सर्वात जास्त व्हायला हवा, कारण आपली मातृभाषा आपल्या राज्याची शान आहे. त्याचबरोबर जर का मराठी माणसाला प्रगतीपथावर जायचं असेल तर त्याला त्याच्या हक्काची लढाई लढणं खूप जास्त गरजेचं आहे. राज्य शासनाचा यामध्ये खूप मोठा हातभार मराठी माणसाला लागू शकतो. खरं तर राज्य सरकारने एक स्ट्रिक्ट असा कायदा याबाबत बनवायला हवा आणि या कायद्यानुसार जे मराठी कामगार आहेत त्यांना 90% एवढं आरक्षण कामामध्ये मिळणं गरजेचंच आहे. कारण मराठी माणसाने जर का कामधंदे केले तरच मराठी माणूस जो आहे तो पुढे जाणार आहे. मराठी माणूस अजिबातसुद्धा आळशी नाही आहे. मराठी माणसाचं अस्तित्व जे आहे हे संपलं नाही पाहिजे, कारण मराठी माणसाचं जर का अस्तित्व संपलं तर महाराष्ट्राचं मराठमोळेपण नाहीसं होईल. मुंबईमधून मराठी माणूस ज्या प्रकारे बाहेर फेकला जातोय ते थांबवणं खूप जास्त गरजेचं आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये मराठी माणसाला कमी किमतीमध्ये घरं उपलब्ध करून द्यायला हवीत, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी माणूस हा मुंबईमध्ये स्थायिक होईल. महाराष्ट्र सरकारने अशा प्रकारचा सुद्धा आदेश पारित करावा. त्या आदेशामध्ये सर्व सरकारी नोकऱ्यामध्ये मराठी माणसांनाच अधिकार देण्यात यावा. परप्रांतीय लोकांना सरकारी नोकरीमध्ये जागा मिळाली नाही पाहिजे, कारण महाराष्ट्र राज्याच्या सरकारी नोकरीमध्ये मराठी माणसाचाच अधिकार हवा. अशा प्रकारचा एक कायदाच राज्य सरकारने बनवायला हवा. मराठी माणसाला जर का पुढे जायचं असेल तर परप्रांतीय लोकांशी त्यांना कॉम्पीट करायला लागेल. त्यांना व्यवसायामध्ये, त्यांना नोकरीमध्ये आणि त्यांना इतर ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाने मागे टाकायला लागेल. तेव्हाच मराठी माणूस प्रगती करत राहील. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भारत माता की जय.